नंदुरबार तालुक्यातील आष्टे व परिसरात अवकाळी पावसाने झोडपले. आमदार शिरीषकुमार नाईक यांनी केली पाहणी. मागील बऱ्याच दिवसापासून अवकाळी पाऊस हा मोठ्या प्रमाणात उत्तर महाराष्ट्रात सर्वत्र नुकसानकारक ठरत आहे. मागच्या महिन्यात दोन तीन तारखेला अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात कांदा पिकासह घरांच्या पडझडीचं मोठं नुकसान झालं होतं. त्यातच दिनांक तेरा आणि चौदा मे रोजी प्रचंड वादळासह जोरदार बेमोसमी पावसाचं आगमन झालं. त्यात आष्टे महसूल मंडळातील अजेपूर, हरिपूर, सुतारे यांसह अनेक गावांना मोठ्या प्रमाणात या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. बऱ्याच ठिकाणी शेतात पाणी साचल्याने कांदा पीक पाण्यात तरंगताना दिसत आहे. ग्रामीण भागात घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली असून त्यात घराचे पत्रे, मोठे मोठे वृक्ष, लाईटचे खांब यांचे देखील नुकसान झाले आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या बेमोसमी पावसाच्या व वादळाने झालेल्या नुकसानीची पाहणी नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी प्रत्यक्ष गावात व शेताच्या बांधावर जाऊन केली. झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश नंदुरबार तहसीलदार यांना भ्रमणध्वनीद्वारे दिलेत. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून पालकमंत्री तथा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीत नुकसानग्रस्त भागातील नागरिकांना योग्य ती शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार, पंचायत समिती माजी सदस्य कमलेश महाले, रामू कोकणी, पुरुषोत्तम पाटील सह परिसरातील सरपंच व पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या आठवड्यापासून आष्टे परिसरामध्ये पाऊस पडतो आहे. अवकाळी पावसामुळं काल प्रचंड प्रमाणामध्ये अजेपूर, बंधारपाडा, केवडीपाडा आणि सुतारपाडा ह्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात घरांचं आणि कांद्यांचं नुकसान झालेलं आहे. बंधारपाड्यालासुद्धा आम्ही पा पाहणी केली आणि तिथं पाच सहा घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पत्रेसुद्धा उडून गेलेले आहे. केवडीपाड्यामध्ये सुद्धा ह्या घराची पाहणी प करायला आलो आहे. इथे सुद्धा ह्या घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ह्या आष्टे परिसरामध्ये जो अवकाळी पाऊस पडलेला आहे त्याच्यामध्ये काल आम्हाला पन्नास साठ सत्तर वर्षाच्या वयस्कर बांधवांनीसुद्धा सांगितलं की जे आमच्या अख्ख्या आयुष्यामध्ये असा पाऊस आणि असं वादळ वादळ वारा आम्ही बघितला नाही. म्हणजे दोन पाच मिनटामध्येच एवढ्या मोठ्या प्रमाणात वारा, प्रचंड हवा आणि गारपिटासहित मोठ्या प्रमाणात पडलं आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विशेषतः ह्या भागामध्ये कांदा पीक हा पिकवलं जातं आणि कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. परवा ह्या नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कृषी मंत्री महोदय नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि निश्चितच आम्ही हे घरं पडलेले आहे आणि जे शेतकऱ्यांचं मोठा मोठे नुकसान झालेले कांद्या त्याच्याबद्दल भरपा भरपाई देण्यात यावी अशी आम्ही मागणी करणार आहोत. आठवड्यापासून आष्टे परिसरामध्ये अवकाळी पाऊस सतत सुरू आहे आणि ह्या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि कालसुद्धा काल वादळी पावसासह गारपीटसुद्धा झाली आहे. ह्या पावसामुळं जे अजयपूर, केवडीपाडा आणि सुतारपाडा ह्या गावांमध्ये घरांची प पडझडसुद्धा झालेली आहे. घरांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आता आम्ही प्रत्यक्ष शेतांमध्ये जे कांद्याचं पीक पिकवलं आहे तिथं पाहणी केली असता कांदेसुद्धा अतिशय नुकसान झालेले आहे. एक एक दोन दिवस म्हणजे वापरण्यासारख्या नाही, एक दोन दिवसात पूर्ण सडून जातील. ह्या परिस्थितीबद्दल मी वरिष्ठ अधिकाऱ्यांनासुद्धा कळवलेलं आहे, फोनवरती बोललो आहे, कळवलेलं आहे. त्वरित पंचनामा करावे आणि जे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे त्याला त्वरित म्हणजे पंचनामा करून मोबदला मिळण्यासाठी मी माननीय मंत्री महोदय, कृषी मंत्री आणि पालकमंत्री हे परवा बैठक नंदुरबारला बैठक बोलवलेली आहे. त्यानिमित्तानं मी त्यांच्याकडे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळण्याबाबत विनंती करणार आहे.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.